कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगेची पाणी पातळी 42.6 फुटावर गेली. त्यामुळे Kolhapur शहर महापुराच्या उंबरठ्यावर आहे. संभाव्य महापुराचं संकट लक्षात घेऊन महसूल आणि महापालिका प्रशासनानं पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आहेत. Kolhapur शहरात सध्या चित्रदुर्ग मठ आणि शाहू मार्केट यार्डमधील हॉलमध्ये पूरग्रस्तांसाठी निवारा केंद्र सुरू झाली आहेत. महापालिकेनं मूलभूत सुविधा दिल्याबद्दल या निवारा केंद्रातील लोकांनी समाधान व्यक्त केलंय.
2019 आणि 2021 मधील महापुराचा अनुभव लक्षात घेऊन यंदा प्रशासनानं संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जय्यत तयारी केली आहे. दर तासाला वाढणाऱ्या पंचगंगेच्या पाणी पातळीवर प्रशासनाचं बारीक लक्ष आहे. इशारा पातळी ओलांडून पंचगंगा आता धोका पातळीकडे वाटचाल करतेय. आज सायंकाळी पंचगंगेची पाणी पातळी 42 फूट 6 इंचावर गेली. 44 फुटानंतर शहरातील अनेक भागात पाणी शिरू लागतं. त्यामुळं पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांसाठी महापालिकेनं निवारा केंद्र सुरू केली आहेत. त्यामध्ये दसरा चौकातील चित्रदुर्ग मठ आणि शाहू मार्केट यार्डातील हॉलमध्ये महापालिकेनं निवारा केंद्र सुरू केली आहेत. चित्रदुर्ग मठात 16 कुटुंबातील 102 व्यक्ती राहायला आल्यात, तर मार्केट यार्डातील हॉलमध्ये 6 कुटुंबातील सुमारे 25 लोक राहायला आहेत. महापालिकेनं प्रत्येक निवारा केंद्रासाठी विशेष समन्वयक नेमले असून निवारा केंद्रातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध केल्या, त्याबद्दल या नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
चहा नाश्ता दिला जातो. 12:30 वाजता जेवण दिलं जाते. 4 वाजता चहा दिला जातो. परत रात्री 8:30 वाजता जेवण दिलं जाते. सकाळी संध्याकाळी मेडिकल टीम आमची सगळ्यांचं तपासणी करून त्यांना आवश्यकतेप्रमाणे औषधं दिली जातात. बाकी सगळं सर्व सोयीसुविधा दिल्या जातात.
किती जणांची टीम आहे?
आत्ता आमची इथं 7 लोकांची टीम आहे.
नाही, आमची उत्तम सोय केलेली आहे. आमचं जेवणापाण्याची पण सोय चांगली आहे. औषध पाणी पण आम्हाला येते वेळच्या वेळ आहे. आम्ही सोमवारपासून आहे इथे.
अधिकारी वगैरे सगळे येऊन जातात, विचारपूस करतात.
सगळी चांगली आहेत, विचारपूस करतात आमची आहे.
लई आमची काळजी घेतली आहे म्युन्सिपाल्टीच्या लोकांनी, न जीवाची पर्वा करता, बायका पोरांची पर्वा करता आमची काळजी घेतली. दवाखान्याची गाडी सारखी येत्या, जी पाण्याची गाडी येत्या, पाण्याची गाडी 2 आल्या आणि जेवणाचं चहा नाश्ता सगळे आमची काळजी घेतात आणि इथं आमच्यापाशीच आहेत.